रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सात मे रोजी पार पडली. या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नारायण राणे यांना मतदान करण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रत्येक गावात मतदारांना पैसे वाटप झाल्याचे अनेक ठिकाणी निदर्शनास आले. लोकांमध्ये तशी चर्चा देखील होत होती. मात्र आता कणकवली तालुक्यातील फोंडाघाट येथील भाजप कार्यकर्ते खुलेआम पैसे वाटतानाचा व्हिडिओज व्हायरल झालाय. हे पैसे नारायण राणे यांनीच दिल्यात. कमळ निशाणी समोरील बटन दाबून त्यांना विजयी करा असे व्हिडिओमध्ये मतदारांना सांगितले जाते. या संदर्भात आमदार वैभव नाईक यांनी निवडणूक निर्णय अधिकारी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ यांच्याकडे पत्राद्वारे तक्रार केली आहे. तसेच या संदर्भात सखोल चौकशी करून दोषींवर योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये खुलेआम भारतीय जनता पार्टीचे उमेदवार नारायण राणे यांना मत द्या म्हणून खुलेआम पैसे वाटप करण्यात आलं. या संदर्भात आम्ही व्हिडिओ आणि आमचा पत्र आणि आमची तक्रार या निवडणूक आयोगाकडे दिलेली आहे. त्याचबरोबर राज्य निवडणूक आयोगाकडे सुद्धा दिलेली आहे. खरं तर पैसे वाटणाऱ्या कार्यकर्त्यांवर कारवाई व्हावी, गुन्हे दाखल व्हावेत, त्याचबरोबर ज्यांच्यासाठी पैसे वाटप झाले त्यांच्यावर पण कारवाई करावी अशी आमची मागणी आहे. आणि त्या संदर्भात आम्ही लेखी तक्रार जिल्हा निवडणूक अधिकारी, या मतदारसंघातील निवडणूक अधिकारी आणि राज्य निवडणूक अधिकारी यांच्याकडे दिलेली आहे.